तर कसं काय यवतमाळकर, आज आहे चौदा एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, Bhim Jayanti. म्हणून आपल्या यवतमाळमध्ये खूप सारे इव्हेंट झाले होते, सोबतच रॅली सुद्धा निघाली होती आणि ही रॅली आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. सोबतच आणखी जर तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर काय करता राव, खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून बेल आयकॉनला ऑल ओव्हर सेट करा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा बी मी नवीन व्हिडिओज अपलोड करीन त्याचे जे आहे अपडेट्स न्यूज वगैरे यवतमाळच्या भेटत राहील. सोबतच खूप सारे लोक आहे ना रेल्वेचे व्हिडिओजचे अपडेट मागत आहे, तर त्या लोकांना सांगून देतो की लवकरच आता मी यवतमाळची जे रेल्वेचे अपडेट्स आहेत ते सुद्धा लवकरच देणार आहे. आणि ऊन खूप जास्त असल्यामुळं आणि काम काय ज्या त्या स्पीडनं चालू नाही आहे, तुम्हाला एकच एक काम सतरा वेळा दाखवण्यात काही मजा नाही आहे, म्हणून मी व्हिडिओ थोडासा डिले करून राहिलो. जसा काही नवीन अपडेट येईल तसाच तुम्हाला रेल्वेचा व्हिडिओ भेटून जाईल. तर जास्त वेळ न करता चला वळूया आजच्या व्हिडिओकडे. पण तुम्ही लोकांना एक विनंती आहे की जर तुम्ही मला इंस्टाग्रामवर अजून फॉलो नसेल केलं तरी जर तुम्हाला एक माझं इंस्टाग्रामचं पेज दिसून राहिलं असेल, ह्या पेजला जाऊन फॉलो करा, ज्याच्यावर मी शॉर्टमध्ये यवतमाळचे अपडेट्स देत असतो, यवतमाळच्या न्यूज देत असतो, सोबतच रील्स असते आणि आपले व्लॉग सुद्धा असते. तर जास्त वेळ न करता चला आता आपण व्हिडिओ आपल्या आजच्या व्हिडिओकडे.
यवतमाळकर, हा व्हिडिओ जो तुम्हाला दिसत आहे हा व्हिडिओ आहे तेरा एप्रिल रात्री साडे अकरा वाजताच्या नंतरचा. कारण तेरा एप्रिल नंतर जशी चौदा एप्रिल सुरू होणार होती तसाच जे मित्र इथं खूप जास्त जे आहे माहोल झाला होता, खूप सारे फटाके वगैरे फोडण्यात आले होते आणि चौदा एप्रिल म्हणजे भीम जयंतीचं आगमन खूप जोरात करण्यात आलं होतं. याचा व्हिडिओ आपण कॅप्चर नाही करू शकलो कारण आपण इंस्टाग्रामवर सुद्धा व्हिडिओ टाकतो म्हणून. तर हे बघा काही या प्रकारे फटाके वगैरे फुटत होते, डी जे वगैरे होते आणि हजारोच्या संख्येने लोक मात्र उपस्थित इथं झाले होते आणि खूप मस्त असा हा सोहळा पार पडला. म्हणजे एकही भांडणं वगैरे झालं नाही, इतकी गर्दी असताना सुद्धा ते खूप मोठी गोष्ट होती. त्यानंतर सगळ्या लोकांना माझ्याकडून, मी सौरभ, माझ्याकडून सर्वांना भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. साडेबारापर्यंत हा मित्र कार्यक्रम चालला, म्हणजे चौदा एप्रिलच्या एकदम मध्यरात्रीच, आणि त्याच्यानंतर साडेबारा वाजता हा कार्यक्रम बंद करण्यात आला. आता ही जी रॅली तुम्हाला दिसत आहे ही आहे दाते कॉलेज चौकातली. दाते कॉलेज चौकातून आपल्याला तुम्हाला माहीतच असेल उमरसरामध्ये जी तीन फोटोज आहे तिथून आहे ना मोठी रॅली निघत असते. तर ही रॅली आपल्याला दाते कॉलेज चौकात सापडली होती आणि खूप मोठी ही रॅलीसुद्धा होती. आणि जर तुम्ही आणखी माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर सबस्क्राईब करून घ्या, यवतमाळचे असेच अपडेट तुमच्यासाठी येणार आहे त्यासाठी.
मित्र तुम्हाला माहिती आहे का, जाग्या जाग्यावर डीजेचे सेटअप वगैरे लावण्यात आले होते, जसं रामनवमीच्या रॅलीमध्ये होते तसेच. पण इथं माहिती आहे का, तहसील चौकामध्ये काही या प्रकारे एक सिंगर वगैरे आले होते, त्यांचं नाव मला ॲक्च्युली माहीत नाही. तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा, कारण मी त्यांना याच्या आधी कधी पाहिलेलं नाही आहे, नवीनच होते बहुतेक. पण खूप चांगलं त्यांनी इथे जे सिंगिंग वगैरे म्हणजे ते बाबासाहेबांची वगैरे गाणे म्हणत होते आणि खूप चांगलं इथे खूप साऱ्या लोकांची गर्दीसुद्धा बनली होती. आणि काही या प्रकारे तहसील चौकात असा एक डीजेचा सेटअप होता, हा सेटअपसुद्धा आपण इथं टाकलेला आहे. त्याच्यानंतर मित्र हो, सगळ्यात जास्त मजा होती संविधान चौकामध्ये, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. पण त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याच्यानंतर यवतमाळकर आपण आलेलो आहे संविधान चौकामध्ये. तुम्हाला तर माहीतच असेल, इथं बाबासाहेब आंबेडकरांची खूप मोठं स्मारक आहे आणि इथं दरवर्षी खूप जास्त जल्लोष असते. सोबतच मित्र इथे सुद्धा डीजेचा खूप मोठा सेटअप होता. जसं तेरा एप्रिलच्या रात्री म्हणजे चौदा एप्रिलच्या मध्यरात्री जसं चौदा एप्रिल सुरू होते तसा सेटअपच होता. पण इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलद्वारे एक लंगर सेवा चालू होती. सगळ्यांना इथे जे आहे जेवणाची व्यवस्था होती आणि खूप सुंदर पद्धतीने इथे कार्यक्रम जो आहे पार पाडण्यात आला. मी आतमध्ये जाऊन सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीने इथं जे भात वगैरे जे त्यांना बनवला होता, मसाले भात वगैरे होता, चणे वगैरे होते आणि प्रसाद सुद्धा इथं वाटप चालू होता भीम जयंतीनिमित्त.
हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे.
मित्र, जर आणखी तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या सर्व मित्रांसोबत. त्यांना दाखवा की आपल्या यवतमाळातसुद्धा किती धडाक्यात अशी भीम जयंती साजरी केली जात असते. तर हे बघा, काही या प्रकारे जे आहे ना इथं पूर्ण लंगर सेवाचं हे बनवण्यात आले होतं विश्व हिंदू परिषदतर्फे. बाबासाहेब आंबेडकरांचा जे इथं फोटोज वगैरे सुद्धा लावण्यात आले होते आणि काही या प्रकारे इथे मसाले भात वगैरे जे आहे बनवणं चालू होतं. अ, खूप जागेवर असंच नाही की फक्त विश्व हिंदू परिषदतर्फेच, पण यवतमाळमध्ये जागेजागेवर जेवणाची व्यवस्था मात्र करण्यात आली होती. कारण भीम जयंतीसाठी आजूबाजूच्या खेड्यातील जेवढे लोक आहेत ते यांना येत असते आणि त्यांच्यासाठी इथं जेवणाची व्यवस्था मात्र जाग्या जागेवर केली असते. तर काही या प्रकारे आपल्या यवतमाळमध्ये लोकांसाठी जेवणाची व्यवस्था मात्र करण्यात आली होती. तर या प्रकारे काही इथं जेवणाची व्यवस्था सुद्धा करण्यात आली होती विश्व हिंदू परिषदतर्फे. आता आपण चाललेलो आहे संविधान चौकात बाबासाहेब आंबेडकरांच्या दर्शनाकडे.
ये गाना सोहेल भाई के लिए. One, two, three, let's go. One, two, three, let's go. सगळ्यांच्या हातवरती, सगळ्यांच्या हातवरती. या कार्यक्रमाचे आयोजक आहे जय भीम महोत्सव यवतमाळ. तरी सगळ्यांनी यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं यांचं, सगळ्यांनी, सगळे एव्हरीवन. आणि इथे जेवढं पण साऊंड लागलेला आहे, कार्तिक रंगारी.
One, two, three, let's go! सगळ्यांचे हात वरती, सगळ्यांचे, सगळ्यांचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
मित्रांनो, तुम्ही डीजेचे सेटअप वगैरे जर पाहिले काही या प्रकारे होते. आणि त्यानंतर इथं तुम्हाला माहीतच असेल छोटीशी यात्रा अशी जी आहे बाजूचे जे आहे तिथं भरवण्यात येत असते त्या रोडवर. आणि इथं तुम्हाला दिसत असेल बाबासाहेबांचे जे आहे फोटोज, फ्रेम्स, सोबतच खूप सारे पुस्तकं वगैरे सुद्धा इथं होते आणि प्रचंड लोकांची गर्दीसुद्धा होती आणि दरवर्षीसुद्धा इथं असते. आज सकाळीसुद्धा खूप चांगले चांगले कार्यक्रम झाले होते, परंतु मी काही कारणास्तव नाही जाऊ शकलो. तर यवतमाळकर अशा पद्धतीने झाला आपल्या यवतमाळमध्ये भीम जयंतीचा सोहळा पार. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या बोलण्यामध्ये काही चुकीचं आलं असेल तर मला माफ करा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणे मात्र विसरू नका. आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तुमच्यासाठी रेल्वेचे अपडेट्स वगैरे आपल्या चॅनलवर येणार आहे.